नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महानगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतर विरोधी पक्षाकडून सातत्याने निवडणूक आयोगाच्या कारभारावर शंका उपस्थित केली जात आहे. आज सकाळपासूनच सुरू असलेल्या मतदानानंतर बोटावर लावली जाणारी शाई पुसली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत यंदा मतदान करणाऱ्या नागरिकांच्या बोटावर शाहीऐवजी मार्करने खून केली जात आहे. पण ही मार्करने केली जाणारी खून पुसली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर प्रतिक्रिया दिल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आई आणि पत्नीसोबत नागपूरमध्ये मतदान करण्यासाठी गेले होते. तिथे मतदान केल्यानंतर त्यांनी माध्यमाशी संवाद साधला. दरम्यान मुख्यमंत्र्यांना बोटावर लावली जाणारी शाही नसून मार्कर आहे आणि ते पुसले जात असल्याचं याबाबत प्रश्न विचारले. त्यावर त्यांनी असं आहे की पहिल्यांदा तर या सर्व गोष्टी निवडणूक आयोग ठरवत असतं आणि यापूर्वीही अनेक वेळा मार्कर पेन वापरले जात आहे. तथापि जर कुणाचा काही आक्षेप असेल तर निवडणूक आयोगाने या संदर्भात लक्ष द्यावे. मात्र मला असं वाटतंय की काही लोक असंच काहीतरी बोलत आहेत. त्याबरोबर राज्य निवडणूक आयोगाकडून यंदा मतदानासाठी शाहीऐवजी मार्करची किट उपलब्ध करण्यात आली आहे. महापालिका प्रशासनाकडून स्पष्ट केले जात आहे की हा मार्कर 2012 पासून प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत वापरला जात असल्याची माहिती निवडणूक आयोगाकडून करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने शेवटच्या क्षणी घेतलेला काही निर्णय वादग्रस्त ठरत आहे. निवडणूक आयोगाने आता एक PADU नावाचा नवीन मशीन आणला आहे. त्याचबरोबर ते मशीनचं नाव युनिट मशीन असं आहे, असंही बोललं गेलं. यंदाच्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून मतदान प्रक्रियेत शाहीऐवजी मार्कर किट उपलब्ध करून देण्यात आली आहे, अशी माहिती महापालिका प्रशासनाने स्पष्ट केली आहे. निवडणूक आयोगाच्या मते हा मार्कर 2012 पासूनच विविध स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये वापरला जात आहे. तसेच निवडणूक आयोगाने शेवटच्या क्षणी घेतलेला काही निर्णय वादाचा विषय ठरत आहे. यातील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे युनिट नावाचे यंत्र आणले आहे. विरोधकांनी याबाबत शेवटच्या क्षणी माहिती दिल्याचा आरोप करण्यात आला. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.